हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. तर बघा, जो मी काल व्हिडिओ कटिंगचा जो व्हिडिओ मी अपलोड केला होता, आजचा त्याचा पुढचा पार्ट आहे स्टिचिंगचा व्हिडिओ. अगदी कमीत कमी वेळेत परफेक्ट ब्लाऊज कसं शिवायचं ते तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्या छोट्या छोट्या टिप्स मी वापरते <clears throat> blouse शिवताना, अगदी कमी वेळेत परफेक्ट ब्लाऊज कसं कटिंग होईल, कसं ब्लाऊज शिवायचं, अगदी न जमणाऱ्यांनासुद्धा एकदा बघितल्यानंतर परफेक्ट जमल अशी माझी शिलाईची पद्धत आहे. तर तुम्ही बघू शकताय. बघा, असं मी साईडचा एक एक पार्ट जो आहे तो ऑलरेडीच तयार करून घेतलेला आहे. एक साईडचा बघा, जे आपली काचपट्टीचा आहे तो भाग मी तयार करून घेतलेला आहे. <clears throat> दुसऱ्या भागाला मी अस्तर जॉईन करून व्यवस्थित कटिंग करून घेतलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, भाई, क्रॉसपट्टी, कटोरा, साईडचा पॅच सगळं व्यवस्थित असं मी कटिंग करून पूर्ण अस्तर जॉईन करून कटिंग करून घेतलेलं आहे. कुणाकुणाचा कटोरीचा टक्स तिरका येतो, कटोरी जी अशी फुगीर येत नाही, चपटी बसते, ज्यांना हा प्रॉब्लेम होतो अगदी त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. ब्लाऊज शिवण्याचे पण काही टिप्स ट्रिक असतात, त्या तुम्हाला मी दां दाखवणार आहे. कटिंगचा जर कुणाला बघायचं असेल तर कालचा व्हिडिओ त्यांनी बघू शकता. आपली कटोरी बघा, इथं थोडंसं काळा ब्लॅक कलरचा ब्लाऊज एकदम परफेक्ट असल्यामुळे अस्तर ब्लाऊज <clears throat> जरासा थोडासा दिसायला प्रॉब्लेम येत आहे. बघा, भाई साईडचा पॅच मी असा व्यवस्थित अस्तर जॉईन करून <clears throat> cutting करून घेतलेला आहे. याचा पाठीचा भाग मी ऑलरेडीच दोन तीन दिवसापूर्वीच डिझाईनचा स्टिच करून त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर बघू शकताय, अशा पद्धतीने मी अस्तर जॉईन करून घेतलेलं. ते कसं जॉईन करायचं आणि कसं ब्लाऊज अगदी कमी वेळेत दाखवायचं ते तुम्हाला दाखवणार आहे. बघा, कटोरीचा जो बरोबर आपला तिरका पॉईंट येतो ना, त्याच्यावरती फोल्ड करून घेतलेला आहे. खालच्या साईडनं दीड इंच. <clears throat> या ब्लाऊजची उंची आपली साडे अकरा आणि बारा तयार होणार आहे, म्हणून इथं फक्त मी पावणे तीन इंचावरतीच आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. बघू शकता. आणि ही एक टीप मारल्यानंतर अशी तिरकी लाईन मारून घ्यायची आणि असं आतल्या साईडला फोल्ड करून परत आपल्याला टेप मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने कटोरी बघा, कुठेही कटोरी तिरका वगैरे कुठेही आलेला नाही. किती सुंदर आणि असा आपला कटोरी फुगीर आलेला आहे. तर बघा, ब्लाऊज कटिंग करताना आपण असं कटिंग करतो आणि शिवताना असं शिवतो. ह्यामुळं काय होतं, आपला अर्धा इंच कटोरा कमी पडतो साईडच्या पॅचपेक्षा पॅटर्नपेक्षा. म्हणून काय करायचं, कटिंग करताना अर्धा इंच कटोरा <clears throat> जादा काढायचा, म्हणजे आपला कमी पडणार नाही. <clears throat> बघा, अगदी हलक्या हाताने जसं आहे तसं <clears throat> marking घेऊन मी कटोरा जॉईन करून घेतलेला आहे. लगेच त्याच्यावरून आपल्याला डबल टीप टाकून घ्यायची आहे. बघू शकताय जोडल्यानंतर सुद्धा कटोरा कठोर आपला कुठेही कमी पडलेला नाही आहे. अगदी किंचितसा एक्स्ट्रा होतोय तो काढून मी असा व्यवस्थित शेप देऊन घेतलेला आहे. बघू शकताय अगदी कटोरी परफेक्ट अशी आपली कटोरी आलेली आहे. तर बघा हा आपला ही आपली क्रॉसपट्टी आहे. बघा एक पुढच्या बाजूने आपली थोडीशी अर्धा इंच वरती घेऊन आपल्याला कटोरीचा भाग पुढच्या साईडचा कटोरीचा भाग थोडासा अर्धा इंच खाली सोडायचा एक्स्ट्रा आणि वरच्या बाजूवरून आपल्याला <clears throat> क्रॉसपट्टी आहे तशी जॉईन करून घ्यायची आहे. <clears throat> बघा ऑलरेडी मी हा दुसरा पहिला पार्ट मी तयार करून घेतलेला आहे, तो मी त्याच्यावरती ठेवून बघते. इकडं काच बटन पट्टीकडे पण ठेवून आपल्याला बघायचं आहे आणि कमरेकडच्या साईडला पण ठेवून बघायचं आहे, कुठं एक्स्ट्रा कुठं कमी जास्त होतो का. आपला पार्ट बरोबर आहे. आता अगदी काठावरून आपल्याला क्रॉसपट्टीवरून दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही <clears throat> जे धागे दोरे आहेत ते व्यवस्थित असे कटिंग करून घ्यायचे. बघा मी परत एकदा जॉईन करून बघते. बघा कमरेच्या भागाकडून सुद्धा बघितलं अगदी परफेक्ट आहे. काजू बटन पट्टीकडून सुद्धा बरोबर आहे. आता इथं आपल्याला हुकाची आयपट्टी आपल्याला लावून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही हुकाची आयपट्टी शक्यतो तीन इंच किंवा अडीच इंच अशी काढावी. <clears throat> माझा कपडा पट्टी शिल्लक आहे तेवढ्यातच मी ॲडजस्ट करून बसवणार आहे. तर बघू शकता अशी डबल फोल्ड मी करून पट्टी घेतलेली आहे. <clears throat> बघा अशी आपली डबल फोल्डमध्ये अडीच इंचाची आपली पट्टी आहे. बघा जो साईडचा आपला पॅटर्न आहे तो उलटा ठेवायचा आणि खालच्या बाजूने आपल्याला थोडीशी फोल्ड करायची किंवा फोल्डची बाजू खालच्या साईडनं ठेवायची आहे. बघू शकताय तुम्ही. आणि अशी पट्टी ठेवून फक्त पाव इंचाचं मार्जिन पकडत आपल्याला एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. आता आपला पॅटर्न सवचा करायचा आहे. बघा आणि आता इथं मी पुढच्या गळ्याला असा आकार देऊन घेणार आहे. बघू शकते अंदाजेच मी इथं आकार देऊन घेणार आहे. आणि जो मी दुसरा दुसऱ्या बाजूचा जो मी कटोरीचा भाग तयार करून घेतलेला आहे ना तो बरोबर ठेवायचा आहे. जेवढं मार्जिन आपण घेतलेलं आहे तेवढं सोडून त्याच्या पुढं मी जॉईन करून घेतला. आपला परफेक्ट असा कटोरीचा <clears throat> पुढचा गळा तयार झालेला आहे. जसं मी ड्रॉ केलं तर अगदीच तसं त्या पद्धतीने व्यवस्थित असं कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय तुम्ही <clears throat> जी एक्स्ट्राची आयपट्टी आहे ती मी कट करून घेतलेली आहे. बघू शकताय तुम्ही. आणि अशी फोल्ड करून आपल्याला जी आपली टीप मारलेली आहे ती आतल्या साईडला टीपच्या आत गेली पाहिजे आणि अगदी काठावरून आपल्याला <clears throat> आय मारायला मशीनवर सुरुवात करायची आहे. बघू शकताय तुम्ही. आता मी एक आय सुरुवातीला करून घेतलं, खाली एक, परत इथं, परत इथं, अशी मी पाच I total मारणार आहे. बघा टिप्स सरळ घेतली, थोडासा कपडा फिरवून घेतला. कुठेही आपल्याला सुई उचलायची नाही आहे. जिथं टिक मार्क केलं तिथंच आपल्याला बघा तिरकं करायचं, टिप मारायची, परत तिरकं करायची, टिप मारायची. अशा पद्धतीने आपली संपूर्ण आय व्यवस्थित अशी करून घ्यायची. कुठेही सुई बाहेर काढायची आपल्याला गरज नाही आहे. सुई फक्त पॅटर्नच्या आत ठेवून आपल्याला थोडासा गॅप सोडत असं आय आपल्याला मशीनवरती तयार करून घ्यायचं आहे. शेवटी आपल्याला डबल टिप टाकून घ्यायची. बघा किती सुंदर असं आपलं आय झालेलं आहे. इथं थोडंसं जादा आहे ते थोडंसं मी कटिंग करून घेते. बघू शकताय तुम्ही. आता बघा आपला पॅटर्न अगदी व्यवस्थित परफेक्ट असा आलेला आहे. तर ही एक इंचाची <clears throat> क्रॉसमध्ये मी गळपट्टी तयार केलेली आहे. ही अशी मध्ये सेंटरला फोल्ड करून घ्यायची आणि फक्त एक पायाचं मार्जिन म्हणजे आपला जो घोडा आपण लावलेला आहे ना त्याचं निम्म्यातून एक पाय तिकडचा आणि एक पाय इकडचा, त्या निम्म्यातून एक पायच फक्त आपल्याला मार्जिन पकडत टीप मारायची आहे. कुठेही पट्टी ओढायची नाही किंवा कुठेही पट्टी लूज सोडायची नाही. जशी आहे तशी फक्त पट्टी आपल्याला हाताने फक्त सरकवत अशी पट्टी जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकताय तुम्ही. बघा आता थो छोटे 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 सगळे कट्स गळ्याला देऊन घ्यायचे आहेत. बघू शकताय तुम्ही. बघा आणि पट्टी एकसारखी लेवलला कटिंग करायची. माझी इथं पट्टी सगळी एकसारखी लेवल आहे म्हणून मी कटिंग केलेलं नाही. बघा जी टीप आहे ती आपल्या पट्टीच्या आत घालायची व त्या पट्टीला गोल असा फोल्ड करायचा. बघू शकताय अंगठ्याच्या सहाय्याने आणि दोन बोटाच्या सहाय्याने गोट आपला हळूवार प्रेस करत अगदी गोटच्या आणि कपड्याच्या मधून जी छोटीशी लाईन तयार होते त्या लाईनमधूनच आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने आपला गोट पूर्ण होतोय. बघू शकताय गोट मारण्याची अगदी सोपी पद्धत आहे. बघा अगदीच कमी वेळेत आपला सुंदर असा गोट तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असा आपला गोट आलेला आहे. आता इथे थोडं जो जादा मार्किंग झाले ते मी कटिंग करून घेते. बघू शकताय तुम्ही आपला गो गोट म्हणा, आयपट्टी किंवा कठोरा अगदी फिनिशिंगमध्ये तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही सुंदर असा आपला एक साईडचा पार्ट तयार झालेला आहे. असाच मी पार्ट दुसऱ्या साईडचा सुद्धा तयार करून घेतलेला आहे, त्याचे सुद्धा तुम्ही बघू शकताय. अगदी व्यवस्थित परफेक्ट असं आपलं साईड ब्लाऊजचा पुढचा भाग तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही.
बघा गळा वगैरे किती छान सुंदर असं आपला परफेक्ट आलेला आहे. कटोरी बघा, बघू शकता तुम्ही, अगदीच व्यवस्थित असं आपल्याला आलेलं आहे. फिनिशिंग बघा, ब्लाऊजचा गळा बघा, अगदी गोल गळा, कटोरी बघा, सगळं व्यवस्थित अगदी असं परफेक्ट आलेलं आहे. तर बघू शकता इथं थोडंसं सटकते, पण चला खूप सुंदर असं आपलं फिनिशिंगमध्ये पुढचे पार्ट तयार झालेले आहेत. बघू शकता अगदी सुंदर. बघा आता ही खालची बाजूसुद्धा मी मोजून घेते व्यवस्थित आहे का नाही दोन्ही पार्ट. बघा इथे थोडंसं तिरकं एक्स्ट्राच होतं, ते मी कटिंग करून घेतलं. आता हा पाठीतला पार्ट मी अगदी व्यवस्थित असा तयार करून घेतलेला आहे. जर कुणाला पाठीतल्या भागाची डिझाईन बघायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ ऑलरेडी मी अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड करून ठेवलेला आहे ठेवला आहे, तुम्ही तो जाऊन बघू शकता. बघा अशी शोल्डर व्यवस्थित जोडून घ्यायची आहे डबल टेप टाकून आणि गळ्याकडच्या साईडला दोन तीन टेप मारून व्यवस्थित असं लॉक करून घ्यायचं आहे, जेणेकरून गळ्याला ताण पडल्यानंतर तिथं टेप आपली उस्तरते, म्हणून ह्यासाठी ही टीक वापरणे खूप गरजेचं आहे. बघा दोन्ही बाजूचे शोल्डर अशा जोडून झालेले आहेत, बघू शकताय तुम्ही. आपलं ब्लाऊजचं फिनिशिंग बघा, ही बाही बघा, मी बाही ऑलरेडी अस्तर लावून जॉईन करून घेतलेली आहे. आपली बाही उलटी सवची डाव्या बाजूची उजव्या बाजूची बघून आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायची आहे एकसारखी. आपली बाही पुरते का नाही हे मी एकदा चेक करून घेतलेलं आहे. तर बघा बाहीला जर डिझाईन मधोमध असेल तर मध्यापासून बाही जोडायला चालू करायची, पण आता तसं आपल्या बाहीला डिझाईन काही नाहीच आहे, खालच्या साईडला ती बरोबर आपली पुरते, म्हणून यासाठी ना आपल्याला अशी एका साईडनेच आपल्याला बाही जोडायला चालू करायची. कुठेही बाही आपली ओढायची नाही, जशी आहे तशी फक्त आकार देत हळूहळू आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे, कारण बाही ओढायची नाही, बाही ओढली तर बाहीला ताण पडतो, क्रेज फुगा वगैरे येण्याचे चान्सेस जास्त असतात. बघू शकताय अशी आपली बाही तयार झालेली आहे. इथं आता लगेच मी डबल टिप टाकून घेते. बाही जोडताना आतल्या साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो येणार नाही कपड्यात, ह्याची काळजी घेत आपल्याला बाही जॉईन करून घ्यायची आहे. बघू शकता किती सुंदर अशी आपली बाही जॉईन करून झालेली आहे. आता हे दोन्ही बाही एकत्र पकडायच्या आणि कमरेकडच्या बाजूने खालच्या साईडने ब्लाऊज सवचा करायचा आणि एक कवर शिलाई मारून घ्यायची. बघू शकता हे एक्स्ट्राचा जे कपडा आहे तो व्यवस्थित असा कटिंग करून घ्यायचा, जे धागे दोरे आहेत, जेणेकरून काही वेळ आपलं फिटिंग केल्यानंतर ते आपल्याला दिसणार नाहीत. बघू शकता ह्या बाजूची सुद्धा अशीच बाही मी जॉईन करून घेतलेली आहे. आता ब्लाऊज उलटा करायचा आणि उलट्या बाजूने एक आपल्याला असं दोन्ही व्यवस्थित मार्जिन धरून अगोदर एक साईडनं दोन्ही साईडने दोन्ही ब्लाऊजच्या दोन्ही साईडने अशा टिपा मारून मी घेतलेल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला ब्लाऊज फिटिंग करायची, तयार ब्लाऊजची पूर्ण कंबर आणि बाही मोजून घ्यायची आहे. तर बघू शकताय तुम्ही. आता इथं या ब्लाऊजची तयार कंबरसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी मोजून घ्यायची आहे. बघा किती आले, साडे अठ्ठावीस आलेले आहे. आपल्याला पाहिजे किती, सव्वीस, म्हणजे किती अडीच इंच आपली जादा होते. अडीचचा निम्म सव्वा आणि सव्वाच्या निम्म पाऊणला एक लाईन कमी असं आपलं मार्जिन आहे, बघू शकताय तुम्ही. आता इथं पाऊण पाऊण इथं मी तुम्हाला टिकमार करून दाखवते. बघा अशी कमरेकडच्या साईडला पाऊण इंचावरती मी टिकमार्क करून घेतलेली आहे. पाऊणला सॉरी पाऊण इंचाला एक लाईन कमी असं आपलं मार्जिन आलेलं आहे, ते टिकमार्क करून घ्यायचं आहे. ही फिटिंगची अगदी परफेक्ट आणि अगदी सोपी पद्धत आहे. अगदी एकशे एक टक्का फिटिंग व्यवस्थित ब्लाऊजचं बसणार आहे अशा पद्धतीने केला तर. आणि बघा इथं आपला दंडगेर किती आहे, पाच आहे. व्यवस्थित असा पाचवरती टिकमार्क करून घेतलेली आहे, बघू शकते. आणि असं एक सारखं करून घ्यायचं आणि इथं पट्टीच्या साहाय्याने अशी लाईन मारून घ्यायची, बघू शकताय तुम्ही. जेणे काय होईल, आपली फिटिंगची लाईन तिरकी येणार नाही, व्यवस्थित येईल आणि बसतानासुद्धा खूप सुंदर असं फिटिंग बसेल. बघू शकता जी लाईन मारली त्या लाईनवरूनच इथे मी डबल लॉक करून घेतलेलं आहे. बघा आपल्या हे दोन्ही टिप्पा काखेतल्या बरोबर येतील असे आपल्याला ठेवून इथं दोन टिप्पा मारून घ्यायचे आहेत. पाव पाव इंचाच्या अंतरावरती आपल्याला दोन तीन टिपा फिटिंगच्या मारून घ्यायच्या आहेत. अशाच पद्धतीने त्या बाजूसुद्धा मी फिटिंग करून घेतलं. बघा फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा असा खूप सुंदर आलेला आहे. बघू शकताय तुम्ही कटोरी, बाही, गळा, ब्लाऊजचं फिनिशिंग बघा किती सुंदर असं आलेलं आहे. छत्तीस साईज कटोरी ब्लाऊज आपलं पूर्ण तयार आहे. ब्लाऊज शिवण्याची अगदी सोपी साधी पद्धत तुम्हाला मी दाखवणार आहे. अगदी कमीत कमी वेळेत ब्लाऊज कसा स्टिच करायची याची संपूर्ण माहिती दिलेली आहे. बॅक बॅकनेकसुद्धा बघू शकताय तुम्ही किती सुपिरियर आणि सुंदर असा आलेला आहे. डिझाईन दिसायलासुद्धा खूप ब्लाऊजची सुंदर अशी डिझाईन दिसत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी सगळ्यांचे मनपूर्वक आभार. Thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे आभार.